आणि मंदिर शेजारी आहे. हे मस्जिद मध्ये नमाज पडली जाती आणि इकडं मंदिरात हरिपाठ म्हणला जातो. हे माझ्या महाराष्ट्राचं वैभव खेड शिवापूर आहे, लक्षात घ्या. या अनेक ठिकाणी अशा क- खऱ्या गोष्टीनं केवढं मोठं वैभव आहे. नमाज पडली जाते, हरिपाठ म्हणला जातो. अजून काय? अजून जाती धर्म किती एकत्र यावेत अजून? अरे आलीत सगळी माणसं एकत्र, गुन्ह्या गोविंदाने नाडतात. ज्यांनी कुराण शरीफ वाचलं नाही, ज्यांनी भगवद्गीता वाचली नाही, ज्याला ज्ञानेश्वरी माहिती नाही, ज्याला अमृतानुभव माहिती नाही, ज्याला चांगदेव पासष्टी माहिती नाही, ज्याला हरिपाठ माहिती नाही, ज्याला कुराण शरीफ माहिती नाही, हे ज्यांनी वाचलं नाही ना, ही लोक जाती धर्मात अडकतात. ज्याला माहिती ते ज्याला कळले बिस्मिल्लाहि रहमानी रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन किंवा बिस्मिल्लाहि रहमानी रहीम कुल अल्लाहु अहदल्लाहु समद लम यलिद वलम युलद वलम अल्लाह कुल हलु कुफन वहद ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदया. दोन्हीचा अर्थ एकच आहे की देव मोठा आहे आणि त्याला शरण जा. विठ्ठल.